नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. वेस्ट खान्देश भगिनी सेवा मंडळ देवपूर धुळे यांच्या वतीने आयोजित खान्देशरत्न पुरस्कार गौरव सोहळा 2026मध्ये सुप्रसिद्ध दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांना सन्मानित करण्यात आले. आमदार राघवेंद्र भदाणे व संस्थेच्या अध्यक्षा स्मिता अजमेरा यांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान झाला. याचवेळी महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थिनींसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले.
आपल्या सर्वांना ज्ञात आहे की ज्या भूमीमध्ये आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत ती भूमी ज्यांच्या पावन स्पर्शाने ही भूमी पवित्र झाली, ज्यांच्या कर्तृत्वाने एवढं सर्व विश्व उभं राहिलं, त्या महाराष्ट्र राज्याच्या माजी मंत्री कैलासवासी कमलाबाई अजमेरा मॅडम यांच्या विकासाच्या आणि ध्येय धोरणाच्या मुळे खऱ्या अर्थाने या संस्थेचं बी पेरलं गेलं आणि त्याचं आज वटवृक्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रूपांतर झालं. आज त्यांची आठवण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून केली पाहिजे. त्यांच्यानंतर या संस्थेला अतिशय चांगल्या लोकांनी या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये ही संस्था नावारूपास येण्यासाठी अहोरात्र ज्या अजमेरा परिवाराने योगदान दिलं त्याच्यामध्ये आपण सर्वांचे नाव घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आदरणीय माजी प्राचार्य आदरणीय सूर्यकांत अजमेरा मॅडम असतील, आदरणीय रमेशजी अजमेरा असतील, आदरणीय आशिषजी अजमेरा साहेब असतील, आदरणीय स्वर्गवासी अतुलजी अजमेरा साहेब असतील आणि त्यांच्यानंतरनं आदरणीय स्मिताजी अजमेरा या भक्कमपणे या संस्थेची वाटचाल इथं करतायत. आपण सर्वजण बघतो की राजकारण आणि समाजकारणाच्या माध्यमातून संबंध धुळे जिल्हा समाज हा कायमस्वरूपी त्रयस्थ पर्सन म्हणजे थर्ड पार्टी म्हणून कायमस्वरूपी ऑब्झर्वेशनच्या भूमिकेमध्ये असतो आणि ऑब्झर्वेशन करत असताना समाज हा कधी कोणाच्याबद्दल बोलत नाही. जसं आता जी घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवी घडली की या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं दुर्दैवी निधन झालं, पण आपण जेवढे लोक अजितदादांना हयात असताना त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल कधी त्यांची वाहवा करायचो नाही, त्यांचं कौतुक करायचो नाही की एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जो दिवसरात्र लोकांच्यासाठी काम करायचा, पण त्यांच्या गेल्याच्या नंतरनं जी हळहळ या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, एका एक एक कुटुंबामध्ये व्यक्त झाली, ती एक रील्स महाराष्ट्रामध्ये आता फिरते की आपल्या महाराष्ट्राला जणू काही शाप आहे की माणूस हयात असताना आपण त्याचं कौतुक करत नाही, माणूस गेल्याच्या नंतर आपल्याला त्याची कमतरता भासायला लागते आणि गेल्याच्या नंतर आपण त्याचं कौतुक करतो. आणि म्हणून राजकारणामध्ये आम्ही सर्व लोक, मी जरा आता 18व्या वर्षापासून आता काम करतो, आता माझं 30, 31, 32 वय आहे, तर माझ्या या 32व्या वर्षापर्यंत मी जेवढे लोक बघितले की राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आमचं ज्याच्याकडे फायदा असेल त्याचा आम्ही सत्कार कार्यक्रम करू शकतो, त्यांना कोणता तरी पुरस्कार देऊ शकतो. पण आदरणीय स्मिताताईंचा आजच्या कार्यक्रमाच्या व्यासपीठाच्या माध्यमातून अभिनंदन केलं पाहिजे की ज्यांना या धुळे जिल्ह्याचे सुपुत्र, ज्यांच्यापासून या संस्थेला कुठला फायदा भविष्यामध्ये भेटणार नाहीये, किंवा स्मिताताईंना उद्याच्याला गोस्वामी साहेबांकडे काही कुठल्या गोष्टी मागणी करायची नाहीये किंवा ते काही देऊ शकत नाही किंवा सिरियलमध्ये पण काम करायचं नाहीये, पण एका निस्वार्थ भावनेने आपल्या धुळे जिल्ह्यातल्या एका सुपुत्राने महाराष्ट्राचं मराठी चित्रपट सृष्टी ही गाजवली, याचा अभिमान आपण सगळ्या धुळेकर जनतेने बाळगला पाहिजे. आणि या चांगल्या हेतूने हा आजचा कार्यक्रम ठेवला आणि त्यांना असं अभिनंदन केलं, हा पुरस्कार प्रदान केला, ही खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाचा ही योगदान आहे.
विनोदी माध्यमातून सांगावं असं मला वाटतं. तुम्ही लग्नाची वरात पाहिली का सगळ्यांनी? नवऱ्याचा चेहरा पाहिलाय कसा झालेला असतो? अत्यंत कंटाळलेला कोण असतो त्या वरातीत तर तो नवरा. कारण एक तर त्याला फेटा बांधलेला असतो. हा, तर नवरदेवाला फेटा बांधला की त्याचा मेंदू काम करेन असा होतो. तसं माझं काहीसं झालंय. आणि मारुतीच्या मंदिरापासून तो मंडपापर्यंत जाईपर्यंत इतके नाच झालेले असतात मध्ये, सकाळपासून त्याला जेवायला दिलेलं नसतं, त्यामुळे तो कंटाळलेला असतो. तर तशी अवस्था माझी आणि तुमची आहे, मला कल्पना आहे. कारण तुम्ही गॅदरिंगसाठी जमला आहात आणि आमची भाषणं तुमच्यावर लादलेली आहेत. पण संजय आबा पाटील म्हणाले, म्हणजे चंद्रशेखर आबा पाटील, ज्यांना आम्ही संजय पाटील म्हणूनच ओळखतो अनेक वर्ष, ते म्हणाले तसं काही गोष्टी तरुणपणात आपल्यावर लादल्या पाहिजे. कारण तुम्ही सगळ्या नशीबवान आहात की तुम्ही कुठल्या सामान्य संस्थेत शिक्षण घेत नाही आहात. तर महर्षी कर्वेंनी स्त्री शिक्षणासाठी जो ध्यास घेतला, त्या ध्यासाचं जे एक फळ आहे SNDT महाविद्यालय, त्याच्या एका संस्थेत तुम्ही विद्यार्थिनी आहात. अत्यंत महत्त्वाचं केंद्र आहे हे, जे अजमेरा अत्यंत वेगळ्या राजकीय संस्कृतीत वाढलेली काही घराणे असतात, तशा अजमेरा ताईंचं घराणं आहे. कारण आम्ही ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी अजमेराजी केंद्रीय मला वाटतं मंत्री होते त्यावेळी, राज्यमंत्री, आणि एका मंत्री असलेल्या राजकीय घराण्यातला एक मुलगा आमचा वर्गमित्र होता आणि त्याला त्याची कुठलीही तो आवेश त्याच्यात नव्हता. आणि तेव्हा जाणवलं की हे घराणं नुसतं राजकीय नाही तर हे अत्यंत कल्चर्ड असं घराणं आहे. आणि म्हणून अनेक राजकारणात काम करणाऱ्यांना काहींना वेगवेगळ्या पतपेढ्या काढायचं वाटतं, काहींना बँका काढायचं वाटतं आणि राजकारणातले अनेक सुसंस्कृत घराणे ज्यांना शिक्षण संस्था काढायचं वाटतं. कारण शिक्षण संस्था ह्या नेहमी नवा समाज घडवण्याचं महत्त्वाचं काम करत असतात. त्यामुळे आता भदाणे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ते घराणं आणि अजमेरा घराणं या दोन घराण्यांची माझा खूप जवळचा संबंध आहे राजकीय घराण्याची, ज्यांनी शिक्षणाचा वसा इतकी वर्ष चालवला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे ज्याला आपण टॅलेंट म्हणू या सगळ्या मातीतनं तयार केलेलं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.